नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या शेतामध्ये आपल्या पिकांवर कापूस, सोयाबीन, तूर, भुईमूग, मका, कांदा, ऊस, भाजीपाला पिकं अशा सर्व पिकांवर टॉनिकचा वापर आपण करत असतो. शेतकरी मित्रांनो, आपल्या पिकांना भरपूर फुलांची संख्या लागावी, त्याचबरोबर पिकांची वाढ चांगली व्हावी, पिकांना भरपूर फुटवा निघावा, त्याचबरोबर पिकांच्या फळांची वाढ चांगली व्हावी, पिकांमध्ये प्रकाश संश्लेषणाच्या कार्याला चालना मिळावी, त्याचबरोबर पिकांमध्ये कीड आणि रोगाविरुद्ध प्रतिकारशक्ती तयार व्हावी, यासाठी आपण टॉनिक वापरत असतो. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण टॉप पाच टॉनिक आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, ती टॉनिक आपण कधी वापरली पाहिजे आणि त्याचा योग्य डोस काय याविषयी सुद्धा सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, मी कृषी पदवीधर आणि कृषी सल्लागार किसान कॉल सेंटर समाधान मदने आपलं आपल्या Krishi Samadhan Technology या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल, हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. चला तर मग पाहूया सविस्तर माहिती. शेतकरी मित्रांनो, एक नंबरला जे आपण टॉनिक पाहणार आहोत ते आहे पी आय कंपनीचं बायोविटा एक्स. शेतकरी मित्रांनो, हे टॉनिक जे आहे ते समुद्रातील शेवाळापासून तयार केलेलं टॉनिक आहे. शेतकरी मित्रांनो, यामध्ये ॲमिनो ॲसिड आहे, त्याचबरोबर हायड्रोलाइज्ड प्रोटीन आहे, एन्झाईम्स आहेत, जिब्रेलिक ॲसिड आहे. शेतकरी मित्रांनो, याचा वापर आपण आपल्या पिकांमध्ये भरपूर फुटवा निघण्यासाठी, भरपूर फुलांची संख्या निघण्यासाठी करू शकतो. त्याचबरोबर आपण फळांच्या निर्मिती अवस्थेमध्ये सुद्धा याचा वापर करू शकतो. याची फवारणी करण्यासाठी आपण तीस ते चाळीस मिली प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करू शकता. एकरी आपण तीनशे ते चारशे मिली प्रति एकर क्षेत्रामध्ये याची फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, दोन नंबरचं जे टॉनिक आहे ते आहे सिंजंटा कंपनीचं इसाबियॉन. शेतकरी मित्रांनो, या टॉनिकमध्ये ॲमिनो ॲसिड आणि पेप्टाइड्स असतात. आपण सर्व प्रकारच्या पिकांमध्ये भरपूर फुलं वाढवण्यासाठी आपण याचा वापर करू शकतो. त्याचबरोबर पिकांची फुलगळ आणि फळगळ रोखण्याचं काम सुद्धा याच्या माध्यमातून होतं. शेतकरी मित्रांनो, याची फवारणी आपण सर्व प्रकारच्या पिकांवर करू शकता. चाळीस मिली प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, तीन नंबरचं जे टॉनिक पाहणार आहोत ते आहे बायर कंपनीचं ॲम्बिशन. शेतकरी मित्रांनो, यामध्ये ॲमिनो ॲसिड आणि फुल्विक ॲसिड हे घटक असतात. शेतकरी मित्रांनो, याचा वापर आपण फुलांची आणि फळांची संख्या वाढवण्यासाठी करू शकता. त्याचबरोबर आपल्या पिकांमध्ये जैविक आणि अजैविक ताणांना प्रतिकार निर्माण करण्यासाठी याचा वापर करू शकता. त्याचबरोबर आपल्या पिकांमध्ये सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता याच्या माध्यमातून भरून काढली जाते. शेतकरी मित्रांनो, याचा वापर आपण पीक वाढीची अवस्था, फुलांची अवस्था आणि फळांची अवस्था यामध्ये करू शकता. चाळीस मिली प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन आपण फवारणी करू शकता.
फवारणीसाठी प्रति एकर क्षेत्रामध्ये चारशे मिली आपण वापर करू शकता. त्याचबरोबर एक लिटर प्रति एकर क्षेत्रामध्ये ड्रेंचिंग किंवा ठिबकसाठी याचा वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, चार नंबरचं जे टॉनिक पाहणार आहोत ते आहे टाटा बहार. यामध्ये ॲमिनो ॲसिड, कार्बोहायड्रेट्स आणि वनस्पतीच्या वाढीसाठी आणि विकासासाठी आवश्यक असलेल्या पोषक घटकांचं मिश्रण असतं. हे अनोखं फॉर्म्युलेशन प्रकाश संश्लेषणाला आणि प्रथिन संश्लेषणाला चालना देण्यासाठी आणि पोषक तत्वांचं शोषण आणि वहन सुधारण्यासाठी मदत करत असतं. शेतकरी मित्रांनो, या टॉनिकचा वापर आपण फुलांची आणि फळांची निर्मिती अवस्था होत असताना करू शकता. त्याचबरोबर टाटा बहार हे फुलांची गळ थांबवण्यासाठी सुद्धा मदत करत असतं. त्याचबरोबर भरपूर फुलांची संख्या वाढवण्यासाठी सुद्धा मदत करतं. पिकाच्या गुणवत्तेमध्ये सुधारणा करतं, कीड रोग प्रतिकार शक्ती वाढवतं, पोषक तत्वांची कमतरता दूर करतं. शेतकरी मित्रांनो, याची फवारणी करण्यासाठी आपण चाळीस मिली प्रति पंधरा लिटर पंपासाठी घेऊन फवारणी करू शकता. त्याचबरोबर प्रति एकर क्षेत्रामध्ये पाचशे मिली आपण याचा वापर फवारणीसाठी करू शकता. शेतकरी मित्रांनो, पाच नंबरचं जे टॉनिक पाहणार आहोत ते आहे इफको कंपनीचं सागरिका. शेतकरी मित्रांनो, हे टॉनिक समुद्री शेवाळापासून बनवलेलं टॉनिक आहे. यामध्ये अमिनो ॲसिड्स असतात, ऑक्झिन्स असतात, सायटोकायनिन आहे, जिब्रेलिन्स असतात, त्याचबरोबर मॅक्रो आणि मायक्रोन्यूट्रिएंट्स असतात, बायो पोटॅश असतो. याच्यामुळं याचा रिझल्ट हा खूप सुंदर मिळतो. याच्या वापरानंतर आपल्या पिकांमध्ये न्यूट्रिशन अपटेक हा सुधारतो आणि आपल्या पिकांमध्ये खूप चांगला रिझल्ट दिसून येतो. याचा वापर आपण पिकांच्या शाखीय वाढीच्या अवस्थेमध्ये करू शकता, फुलांच्या सुरुवातीला करू शकता आणि फळांच्या सुरुवातीला याचा वापर आपण आपल्या पिकांवरती फवारणी करून करू शकता. याची फवारणी करण्यासाठी चाळीस ते साठ मिली प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन आपण फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, सहा नंबरचं टॉनिक आहे यू पी एल कंपनीचं मेक्रिना. शेतकरी मित्रांनो, फुलांची संख्या आणि फुटव्यांची संख्या याच्या वाढीसाठी आपण याचा वापर करू शकता. तीस ते चाळीस मिली प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन आपण फवारणी करू शकता. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, सात नंबरचं टॉनिक आहे फंटॅक प्लस, कोरोमंडल कंपनीचं हे टॉनिक आहे. आपल्या पिकांवरचा स्ट्रेस काढण्यासाठी, त्याचबरोबर फुलांची संख्या वाढण्यासाठी याची फवारणी आपल्या पिकांवर करू शकता. पंधरा ते पंचवीस मिली डोस आपण प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, यापैकी कोणत्याही एका टॉनिकची आपण आपल्या पिकांवर फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ कोणत्याही कंपनीच्या प्रोडक्टच्या प्रमोशनसाठी बनवलेला नाही, तर आपल्या माहितीसाठी बनवलेला आहे. आपल्याला जे योग्य वाटेल ते प्रोडक्ट घेऊन आपण फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, शेतीविषयक कोणतीही समस्या असेल तर आपण कृषी मंत्रालय भारत सरकार किसान कॉल सेंटर अठराशे एकशे ऐंशी पंधरा एक्कावन्न सकाळी सहा ते रात्री दहापर्यंत दररोज कॉल करू शकता आणि शेतीविषयक सर्व प्रकारची माहिती या ठिकाणाहून घेऊ शकता.
शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.